We'll लोकसहभाग तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर गणेश उत्सवाच्या दरम्यान परदेशी लोकांना आवश्यक त्या सुविधा मार्गदर्शन जागतिक स्तरावरती आयोजित होणाऱ्या गणेश उत्सवाला जोडून घेत उत्सवाचे आदानप्रदान झालं तर ऐतिहासिक परंपरा असलेला गणेश उत्सव जागतिक लोकउत्सव होईल अशी भावना गणेश उत्सवामधील सक्रिय कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत पहिल्यांदाच होत असलेल्या ग्लोबल गणेश फेस्टिव्हलचे उद्घाटन परदेशी तरुणांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आलं पुण्यामधील गणेशोत्सव आयोजनामध्ये अग्रस्थानी असलेल्या कार्यकर्त्यांच्या पुढाकारामधनं यावर्षीपासून आयोजित ग्लोबल गणेश फेस्टिव्हलच्या निमित्तानं ग्लोबल गणेश समिट देखील यावेळी झाली आहे शिवाजीनगर येथील हॉटेल प्राईड इथे आयोजित कार्यक्रमाच्या वेळी आफ्रिकन विद्यार्थी त्रिश आणि त्रोबा जर्मन विद्यार्थिनी लोताया तसेच डॉ रघुनाथ कुचिक डॉक्टर सतीश देसाई रामनाथ सोनोने संयोजक वैभव वाघ महेश सूर्यंशी शिरीष मोहिते उदय जगताप ॲडव्होकेट अनिश पाडेकर विनीत परदेशी पियुष शहा नितीन पंडित धनश्री वाघ पाटील तसेच अनिरुद्ध येवले योगेश आलेकरी आदी या ठिकाणी उपस्थित होते पुण्यातल्या गणित उत्सवांना एक जबाबदारी दिली जाणार आहे मंडळांना की जे बाहेरचे पर्यटक येणार आहेत त्यासाठी आपल्याकडे जे ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून करणे गरजेचं आहे कारण इथं आल्यानंतर त्याला पर्यटन म्हणून ज्या आवश्यक गोष्टी असतात सगळ्या पुरवल्या जातील पूर्ण माहिती दिली जाईल माहिती इंग्रजीमध्ये असेल कारण ज्या भाषेत समजतं त्या भाषेत आपण त्यांना सांगता आलं पाहिजे आणि त्या संदर्भात आमचं वर्ग चालू आहे आणि वैभव गाईडलाईन सगळ्यांना देतोय आणि ती नवीन पिढीची कार्यकर्ते नव्या जो हा वेगळा विषय महाराष्ट्राचा सार्वजनिक गणेशोत्सव हा इतका भव्य आहे की जगातला सगळ्यात प्रथम क्रमांकाचा पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात मोठा उत्सव होण्याची क्षमता ही महाराष्ट्राच्या गणेशोत्सवामध्ये आहे हीच क्षमता हीच महाराष्ट्राच्या गणेशोत्सवाची वैशिष्ट्य जगासमोर आणणं आणि त्याच्या माध्यमातून लाखोंच्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक हे महाराष्ट्राच्या गणेशोत्सवात येणं या लाखो पर्यटकांच्या माध्यमातून रोजगाराच्या लाखो संधी उपलब्ध होत राहणं त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होणं ही अशी एक प्रक्रिया आहे की ज्याची आज सुरुवात ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून आहे या माध्यमातून महाराष्ट्राचा गणेशोत्सव हो, हा संपूर्ण जगभरामध्ये जागतिक भाषांमधून म्हणजे जगातल्या सगळ्या भाषांमधून हा गणेशोत्सव जगापर्यंत पोहोचवला जाईलच पण त्याचबरोबरीने जवळपास दीडशे पेक्षा जास्त देशांमध्ये गणेशोत्सव साजरा होत असतो तर इकडचे जे आयोजक आहेत ते सर्व आयोजक आणि महाराष्ट्रातील सर्व गणेशोत्सव मंडळ या सगळ्यांचे उद्देश आहे या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या फेस्टिवल माध्यमातून सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगात पहिल्यांदाच जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती गणेशोत्सव साजरे करतात अशा आयोजकांच्यासाठी सजावट आणि देखावा स्पर्धा होणार आहे की जगभरातून आता जवळजवळ आमच्याकडे पन्नासपेक्षा पेक्षा अधिक देशांमध्ये शहरांमधून कन्फर्मेशन आलेले की ते सहभाग घेत आहेत जवळजवळ पन्नास देशांपेक्षा अधिक ठिकाणचे पर्यटक याच्यामध्ये या आयोजक याच्यामध्ये सहभागी होतील त्याचबरोबर एक आंतरराष्ट्रीय दर्जाची फोटोग्राफी आणि क्रिल्सची कॉम्पिटिशन या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून केली जाणार आहे त्याचबरोबर ते आंतरराष्ट्रीय पर्यटक महाराष्ट्रामध्ये या कालावधीमध्ये येणार आहेत या सगळ्या पर्यटकांच्यासाठी एक चोवीस तास उपलब्ध अशी एक हेल्पलाईन या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून होणार आहे गव्हर्नमेंटचा काही सहभाग घेण्यात अजून तरी म्हणजे आमचं आणि गव्हर्मेंटचं अजून काय बोलणं नक्कीच नाही झालेलं पण आम्हाला पूर्ण खात्री आहे हा इनिशिएटिव्ह आणि त्याला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता लवकरच महाराष्ट्र शासन याच्यात अधिकृतरित्य असेल जवळपास पुण्यातली मुळात सगळीच मंडळं आम्ही या ग्लोबल गणेश फेस्टिवलचे आयोजकच आहोत जयगणेश व्यासपीठ नावाचा जो आमचा सगळ्यांचं एकत्रित मंच आहे या प्रत्येक मंडळ म्हणजे पुण्यातलं प्रत्येक मंडळ या मंचामध्ये आहे आणि हे सगळेजण याच्यामध्ये आयोजक म्हणूनच आहे अमोल हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे